नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला एक अशोक दादा म्हणले होते की तुम्ही घासाचा व्हिडिओ टाका म्हणे, आता घास कसा उगला काय उगला. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला घास उगलेला आहे. थोडा मुद्दाम आपण अशा पद्धतीनं टाकलेला आहे घास, कारण जेणेकरून पुढं चालून हे बघा तुम्ही अशा पद्धतीनं आपला घास उगलेला आहे. जेणेकरून जास्त जर दाट झाला मित्रांनो तर हा जास्त कांडी होत नाही आणि परत जास्त दाट झाल्याच्यानंतर वाढायला पण हे होत नाही. आता हे खूप चांगल्या पद्धतीनं वाढणार आहे, याचा मस्त ग्रोथ होणार आहे. आता याला आपण खत पण नाही टाकलेलं, खत टाकणार आहे उद्या, डी ए पी आणून टाकणार आहे आपण याला. हे बघा अशा पद्धतीनं आपला घास आहे मित्रांनो. आणि शेळ्यासाठी हा चारा खूप उपयोगी आणि पौष्टिक आहे, हे बघू शकता तुम्ही. याला खत जर असताना अजून उठलेला असतं, पण खत नाही भेटलं आपल्याकडून. आता खत उद्या टाकणार आहे आपण, याला पाणी देणार आहे उद्या किंवा परवा. डी ए पी खत टाकणार आहे आपण, डी ए पी चांगलं राहतं, तर डी ए पी या क्वालिटीचं खत आपण टाकणार याला. आणि हा असा घास उगला, त्याच्यानंतर हे बघा आपला गहू पण चांगला दिसून राहिला आहे आता. हे बघा याला उद्या आठ दिवस होत आहेत, काही निघाला काही निघल, थोडं दमादमाने निघाला आता, हे वेळ लागणारच याला. अशा पद्धतीने निघलेला आहे. याला आता पाणी कमी असल्यामुळे याला लवकरच पाणी सोडणार आहोत आपण. कारण की पाण्याचा सोर्स कमी. असा घास आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा कसं काय जमला आपला घास. हे बघा हे रोही आहे ना, रोहीनं खूप परेशान लावलं यंदा. कापसाला पण आता घासाला पण परेशान करणार आहे, गव्हाला पण करणार आहे, त्याला काय इलाज आता. गहू अशा क्वालिटीचा निघलेला आहे मित्रांनो. आणि इकडं लसूण लावलेला आहे, हे बघा लसूण असं आहे. हे बघा अशा पद्धतीने लसूण लागवड केली, या हातानं टोचणी केली मित्रांनो. हे पण लावले इकडं, तिकडं पलीकडं मेथी टाकली आहे थोडी खायसाठी. अशा पद्धतीनं आपलं शेतकऱ्याचं थोडं थोडं नियोजन असतंच, तुम्हाला पण माहिती, तुम्ही पण शेतकरीच आहेत.
अशा पद्धतीनं आपलं घास आहे. अशोक भाऊ ना बघितल्यानंतर कमेंट नक्की करा कसं काय घास. शंभर टक्के व्हिडिओ बघा अशोक भाऊ. हे बघा, अशा पद्धतीनं घास आहे आपला. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. ओके, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्र.